रामकृष्ण हरी. तर आपण आज सुरू करत आहोत श्री गुरूचरित्र कथासार अध्याय 38वा. आजच्या अध्यायात आपण पाहणार आहोत की भास्कर ब्राह्मणाची समाराधना. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. श्री गणेशाय नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठवीता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. तर मग नामधारक सिद्ध योगाला म्हणाला, हे योगेश्वरा, श्रीगुरूंचा प्रताप ऐकण्यासाठी मी अक्षरशः आतुर झालो आहे. कृपा करून त्यांचे पुढील चरित्र ऐकवा. ती त्याची उत्कंठा पाहून सिद्ध म्हणाला, नामधारका, नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांना भक्तगण द्रव्य अर्पण करीत असत, पण त्याचा स्वीकार न करता श्रीगुरु त्या भक्तांना अन्नदान करावयास सांगत असत. त्यामुळे गाणगापुरात नित्य समाराधना होत असे. एकदा कश्यप गोत्राचा भास्कर नावाचा एक गरीब विप्र श्रीगुरूंच्या दर्शनासाठी आला होता. श्रीगुरूंना स्वहस्ते अन्न शिजून भिक्षा घालावी असा त्याचा संकल्प होता. त्यासाठी त्याने 3 माणसांना पुरेल इतका शिदाई बरोबर आणला होता. पण नित्य चालणाऱ्या समाराधनेमुळे त्याला श्रीगुरूंना जेवू घालण्याची संधीच मिळाली नाही. 3 महिनेपर्यंत तो ब्राह्मण अन्य भक्तांनी दिलेल्या भोजनाचाच लाभ घेत होता. ही गोष्ट काही लोकांना समजली तेव्हा ते कुत्सितपणे हसून म्हणाले, हा ब्राह्मण श्रीगुरूंना भोजन द्यावे असा हेतू धरून येथे आला आहे आणि रोजच येथे जेवतो आहे, याला लाज कशी वाटत नाही? एवढीशी सामग्री घेऊन आला आहे, त्यात श्रीगुरु त्याचे शिष्य त्यांचे भक्त कसे काय जेवणार? त्यानंतर सर्वच लोक त्याची उघड उघड चेष्टा करू लागले. तो गरीब बिचारा ब्राह्मण कोणाला काय बोलणार? लोकांचे वागबान तो मुकाट्याने सहन करत होता. ही गोष्ट श्रीगुरूंना समजताच त्यांनी भास्कराला बोलविले व म्हणाले, आज मी तुझ्याकडची भिक्षा घेणार आहे, स्वयंपाक तयार कर. ते ऐकताच भास्करला परमानंद झाला. त्याने बाजारातून 2 शेर तूप आणले, भाज्या आणल्या आणि सोवळ्याने स्वयंपाक केला. ही गोष्ट ब्राह्मणांना समजताच ते एकमेकांना म्हणाले, आज श्रीगुरूंनी भास्कराला स्वयंपाक करायला सांगितलं आहे, याचाच अर्थ मठामध्ये समाराधना होणार नाही, पक्वान्य व मिष्टान्य खायला मिळणार नाही, आज भोजनासाठी घरी जावे लागणार. अंतर्ज्ञानी श्रीगुरूंनी त्यांचे मनोगत जाणले. सर्वांना बोलावून ते म्हणाले, कोणीही घरी जाऊ नका, आज येथेच जेवायचे आहे, तुम्ही स्नान करून या. तेव्हा मठामध्ये अन्नधान्याची सामग्री आहे ती वापरूनच श्रीगुरु भास्कर ब्राह्मणाकरवी स्वयंपाक करून घेणार असतील असा विचार करून ते सर्वजण स्नानासाठी नदीवर गेले. इकडे श्रीगुरूंनी त्या भास्कराला स्वयंपाक तयार करायला सांगितला. त्याप्रमाणे त्याने त्वरेने पाकसिद्धता केली. श्रीगुरूंनी त्याला ब्राह्मणांना बोलावून आणण्यास सांगितले. त्यांच्या आज्ञेने तो नदीवर गेला व त्या सर्वांना श्रीगुरूंचा निरोप सांगितला. तेव्हा ते म्हणाले, अरे एवढ्या लोकांचा स्वयंपाक तयार व्हायला संध्याकाळ होईल, तेथे लवकर येऊन आम्ही काय करणार? तोपर्यंत तू स्वयंपाक करून श्रीगुरूंना जेवू घाल. ब्राह्मण मठात परतला व श्रीगुरूंना म्हणाला, ब्राह्मण मंडळी भोजनासाठी रात्री येऊ असे म्हणत आहे. श्रीगुरु म्हणाले, मी त्या सर्वांना पंक्तीला घेऊनच जेवणार आहे. तू आम्हा सर्वांना वाढायचे आहे, अन्यथा मी जेवणार नाही. ते ऐकून भास्कर ब्राह्मण विचार करू लागला, 2-3 माणसांना पुरेल एवढाच स्वयंपाक केलेला आहे, त्यामध्ये एवढा मोठा ब्रह्म समाज कसा जेवणार? पण श्रीगुरु अवतारी महात्मा आहेत, त्यांच्या बोलण्यावर अविश्वास दाखवून चालणार नाही, तेच आपले सत्व राखतील. तो श्रीगुरूंना म्हणाला, स्वामी, आपली आज्ञा मला शिरसावंद्य आहे, पण मी त्यांना बोलावायला गेलो तर ते माझी थट्टा करतील. तेव्हा श्रीगुरूंनी आपल्या शिष्यांना गंगेवर पाठवले. त्यांचा निरोप मिळताच स्नानासाठी गेलेले सर्व ब्राह्मण त्वरेने मठात आले. श्रीगुरूंनी त्यांना 4000 पत्रावळी तयार करण्यास सांगितले व भास्करास म्हणाले, तू या ब्राह्मणांना सहकुटुंब जेवायला येण्याचे निमंत्रण दे. त्याप्रमाणे भास्कराने निमंत्रण देताच ब्राह्मणांना मौज वाटली. ते थट्टेने म्हणाले, आमंत्रण देताना तुला काहीच कसे वाटत नाही? म्हणे सहकुटुंब जेवायला या, एवढेसे अन्न आमच्या पात्रावर एक एक शीत वाढणार आहेस काय? तेव्हा काही वृद्ध विप्र म्हणाले, हे तुम्ही काय आरंभिले आहे, याची तुम्ही थट्टा करू नका. श्रीगुरूंच्या आज्ञेचे नेच तो निमंत्रण देत आहे हे लक्षात घ्या. तेव्हा होय का, बरे बरे असे म्हणून विप्रजन पत्रावळी तयार करू लागले. इकडे भास्कराने श्रीगुरूंची भक्तिभावाने पूजा केली, आरती करून साष्टांग नमस्कार घातला. श्रीगुरु त्याला म्हणाले, आता स्वयंपाकाची सर्व भांडी माझ्याजवळ आणून दे, ठेव. हे माझे वस्त्र घे आणि ती सर्व भांडी झाकून ठेव. त्याप्रमाणे भास्कराने करताच श्रीगुरूंनी कमंडलूतील पाणी आपल्या उजव्या हातात घेतले, ते अभिमंत्रित करून अन्नावर शिंपडले आणि भास्करास म्हणाले, पत्रावळी मांडून झालेले आहेत, आता वाढायला घे. हे वस्त्र काढून टाकू नकोस, ते किंचित बाजूला सरकवून या पात्रातील अन्न दुसऱ्या पात्रामध्ये काढून घेऊन मगच वाढ. त्याप्रमाणे त्याने एक एक पत्रावळीवर अन्न वाढण्यास प्रारंभ केला. श्रीगुरूंनी आणखी ब्राह्मणांना वाढण्याचे काम सांगितले, तेही भराभर वाढू लागले. ही सर्व मंडळी जेवढे अन्न भरून नेत होती तेवढेच अन्न मूळ पात्रात पुन्हा भरलेले दिसत असे. साक्षात अन्नपूर्णाच तेथे प्रगट झाली होती. ते पाहून पंक्तीला बसलेल्या सर्व ब्राह्मणांना आणि वाढप्यांना मोठे आश्चर्य वाटले. श्रीगुरूंच्या आगाध लीलेचे सर्वांनाच मोठे कौतुक वाटत होते. श्रीगुरूंच्या पंक्तीला बसून सर्व ब्राह्मणांनी उत्तम भोजनाचा पुरेपूर आस्वाद घेतला होता. आकंठ भोजन करून सर्व मंडळी अक्षरशः तृप्त झाली. काहींना तेथे झोपा येऊ लागल्या, कोण तेथेच आळस देऊ लागले. श्रीगुरूंनी त्या प्रत्येकाला तांबूल देण्याचीही व्यवस्था केली आणि म्हणाले, आता तुम्ही तुमच्या स्त्रीपुत्राधिकांनाही जेवायला पाठवा. त्याप्रमाणे ब्राह्मण आळीतील सर्व मंडळी जेवून गेली. मग गावामध्ये दवंडी पेटून घरोघरी निरोप धाडण्यात आले. तेव्हा गावातील शूद्र, अंत्यजाती, सर्व जातीच्या लोकांनी तेथे येऊन भोजन केले. पांथस्थ जेवले, गुरे वासरे जेवली. पोटभर अन्न खाऊन पक्षी आणि मुके जीवही तृप्त झाले. कोणीही उपाशी राहिला नाही. त्यानंतर भास्कराने भोजन केले.
श्रीगुरूंनी आपली बाजू राखली याचे त्याला मोठे समाधान वाटत होते. त्याने भोजन केल्यावरही ती पात्रे तशीच भरलेली होती. श्रीगुरूंनी वस्त्र काढून घेतले आणि ते अन्न जलचरांना घालण्यास सांगितले. या घटनेने श्रीगुरूंची मोठी कीर्ती झाली. एवढ्याशा सामग्रीत 4 सहस्त्र लोक कसे जेवले याचे सर्वांना मोठे आश्चर्य वाटत होते. श्रीगुरु हे साक्षात परमेश्वर आहेत याची त्यांना खात्री पटली होती. म्हणूनच नंतरच्या काळात देशोदेशीच्या अनेक लोकांनी त्यांचे शिष्यत्व पत्करले. असो, श्रीगुरूंनी भास्कराला तुझे दारिद्र्य दूर होऊन तुझे पुत्र पौत्र सुखी होतील असा आशीर्वाद दिला. त्यामुळे तो धन्य धन्य झाला. अध्याय 38वा समाप्त. लवकरच आपण अध्याय 39वा घेऊन येत आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन डेली अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी.